नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Yavatmal जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यवतमाळ जिल्ह्याचा पदभार सांभाळला. त्यावेळेस पोलीस अधीक्षक साहेबांनी यवतमाळ जिल्ह्यातील पूर्ण अवैध धंदे, वरली मटका, जुगार अड्डे व इतर अवैध धंद्यावर पायाबंद करू, पायबंद करू, बंद करू, कडक कारवाई करू व गुन्हेगारांना कायद्याच्या फटका देऊ अशी घोषणा केली होती. व यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुक्यामध्येही त्यांनी सोळा तालुके तसेच छोट्या मोठ्या ग्रामीण गावातीलही अवैध धंदे अधीक्षक साहेबांनी, पोलीस अधीक्षक साहेबांनी बंद केले होते. पण आज रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरही अवैध वरली मटका व जुगार अड्डे खुल्लम खुल्ला राजेरोसपणे सुरू आहेत.
जिल्हा यवतमाळ शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध व्यवसाय फोफावले. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षकांची मुखसंमती. यवतमाळ शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांना ऊत आला असून शहरात ठिकठिकाणी दारू, मटका, ऑनलाईन जुगार असे अवैध व्यवसाय सुरू आहेत. पोलिसांकडून कारवाई झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात बंद होणारे व्यवसाय पुन्हा सुरू होत आहे. त्यामुळे या बंद न होणाऱ्या व्यवसायांना नक्की कोणाचा वरदहस्त मिळतो हे गुलदस्त्यात आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या अप्सरा चौक, कॉटन मार्केट चौक, स्टेट बँक चौक, पाटीपुरा मस्जिद जवळ, इस्लामपुरा, छोटी गुजरी या भागात जुगार, मटका, दारू यांचे प्रमाण वाढत असून त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. हे व्यवसाय संबंधित विभागाने कडक कारवाई करून बंद करावेत अशी मागणी होत आहे. त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक गावात असे धंदे उघडपणे चालू असल्याचे दिसत आहे. हातभट्टी दारू, अवैध देशी दारूसह मटका खुलेआम चालू असल्याने सामाजिक वातावरण दूषित होत असून त्यांकडून व महिला वर्गाकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी एकत्रित कडक कारवाई करावी अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. खास करून यवतमाळ शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात बेकायदेशीर व्यवसाय सुरूच आहेत. तर यवतमाळ जिल्हा व यवतमाळ जिल्ह्यातील तालुक्यामधील बऱ्याचशा तालुक्यामध्ये ग्रामीण गावांमध्ये खुल्लम खुल्ला राजेरोसपणे वरली मटका, जुगार अड्डे, देशी दारू चे अवैध धंदे सुरू असून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यवतमाळ जिल्ह्याचा पदभार घेतला असता त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना, यवतमाळकरी जनतेला आश्वासन दिले होते की यवतमाळ जिल्ह्यातून अवैध धंदे तडीपार करू. आता पोलीस अधीक्षकांना आपल्या आश्वासनाचा विसर पडला आहे का असे सर्वसामान्य नागरिकांकडून विचारणा केली जात आहे. R N N news Marathi, Yavatmal.